नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी आणि संत्रा बागेवरती वेगवेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळ्या कीड आणि रोगावरती आपण वेगवेगळे कीटकनाशक वापरतो, परंतु या ठिकाणी मोसंबी आणि संत्रा बागेवरती कोणते असे पाच कीटकनाशक आहेत ज्यांचा रिझल्ट एकदम उत्तम आहे आणि ते जर फवारले तर आपली मोसंबी बाग आंबे बहाराच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत एकदम सुरक्षित राहील. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, पहिले जे कीटकनाशक आहे ते म्हणजे थायमॉक्झॉम. ज्या वेळेला नवीन तगार निघत असते, आगारी निघत असते आणि त्यावेळेला जर थायमॉक्झॉमचा वापर केला तर याच्यामध्ये पंचवीस टक्के डब्ल्यू डब्ल्यू फॉर्म मध्ये जे थायमॉक्झॉम येतं तर याचा वापर आपण हिरवा मावा, काळा मावा तसेच अन्य इतर रसशोषक किडे असतात तर त्याच्यावरती जर याचा वापर केला तर शंभर टक्के बंदोबस्त हा भेटत असतो. आणि त्याच्यासाठी आपली आगारी जर सुरक्षित ठेवायची असेल तर प्रथम अवस्थेमध्ये आपल्याला ॲक्ट्राचा किंवा धानुकाचा आरेवा जे येतं तर त्याचा वापर केल्यानं आपल्या बागेवरची आगारी किंवा संत्रा बागेवरची आगारी ही एकदम सुरक्षित राहते. मित्रांनो, दुसरं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे हमला. याच्या माध्यमातून हे आळीनाशक सुद्धा आहे, आळीचा नाश होतो, त्याचबरोबर इतर रसशोषक किडींचा नाश होतो, काही प्रमाणात कोळींचा नाश होतो आणि त्याचमध्ये आपल्याला मावा असेल, थ्रिप्स असेल तर याच्यावरती सुद्धा बऱ्यापैकी कंट्रोल हमलाचा मिळतो. घराडाचं हे केमिकल आहे आणि त्याचमध्ये क्लोरो पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के असा याच्यामध्ये घटक आहे आणि हे घटक चांगल्यापैकी कोळीनाशक, आळीनाशक आणि इतर सर्वच किडीवरती काम करतात. मित्रांनो, स्टेज वाईज मी तुम्हाला कीटकनाशक सांगत चाललोय, तशा तशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर निश्चितच याचे आपल्याला चांगले परिणाम भेटणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये याचा वापर करताना दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. जर आपण सिजेंटाचा ॲक्ट्रा घेतलं किंवा धानुकाचा आरेवा घेतलं तर प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅमचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर तिसरं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे नगाटा. नगाटाची मुख्यत्वे करून कापूस, भात या पिकावरती याची शिफारस केलेली होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये मायटीसाइड म्हणून नगाटाचा चांगल्यापैकी वापर होतो आणि याचे रिझल्ट पण एकदम उत्तम येत आहेत. म्हणून मायटीसाइड म्हणून आपल्याला मोसंबी आणि संत्रा बागेवरती ज्या वेळेला कोळीचा अटॅक दिसतो तर त्यावेळेस आपण जर दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी जर नगाटाचा वापर केला तर संपूर्ण कोळीचा नाश करण्याची ताकद, लाल कोळी असेल, पिवळा कोळी असेल, काळा कोळी असेल तर याचा संपूर्ण नायनाट करतात. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची जर आळी असेल तर त्याचा सुद्धा सर्व नाश करण्याची ताकद नगाटामध्ये आहे. आणि हे प्लस मध्ये याच्यामध्ये इथेन पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के हा घटक आहे. मित्रांनो, जे चौथं कीटकनाशक आहे ते म्हणजे विलोमाइट. प्रोपरजाइट हा कंटेन याच्यामध्ये आहे आणि विलीवूडचं एकदम जबरदस्त प्रोडक्ट म्हणून विलोमाइटचा वापर या ठिकाणी केला जातो. हे पण आपण पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस कोळीचा उपद्रव वाढत असतो त्यावेळेस जर कोळीनाशक म्हणून याचा जर वापर केला किंवा अन्य इतर रसशोषक किडी म्हणून जर वापर केला तर निश्चितच शंभर टक्के चांगले रिझल्ट भेटतात आणि त्याच्यानंतर आपली मोसंबी बाग ही सुरक्षित राहते. मित्रांनो, त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेस ज्यावेळेस आपल्या कवळ्या आगारीवरती चांगल्यापैकी नागाळीचा प्रादुर्भाव होतो तर त्याच्यानंतर नागाळीपासून जर आपल्या बागेचं संरक्षण करायचं असेल, कोवळी आगारी वाचवायची असेल, पानाची साईज जशाल तशी ठेवायची असेल आणि जर नागाळीचा प्रादुर्भाव कमीत कमी करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी क्रिस्टलचा आबासिन हे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आबामॅक्टिन एक पॉईंट नऊ टक्के ई सी हा घटक आढळतो आणि याच्या माध्यमातून संपूर्ण प्रकारचा कोळी म्हणजे एकदम क्वालिटी प्रोडक्ट आहे. आणि हे प्रोडक्ट आपण जर वापरलं तर निश्चितच शंभर टक्के आपल्या बागेवर तर कोळी सोडा, परंतु कुठल्याही प्रकारची नागाळी सुद्धा पडणार नाही. याच्यासाठी वेलवर्गीय पिकावरती, मिरची पिकावरती आणि इतर सर्व ज्याच्यावरती नागाळी पडते त्याच्यावरती आबाशीनचा वापर केला जातो. त्याचबरोबर मोसंबी बागेमध्ये कवळ्या आगारीवरती जी नागाळी येत असते तर जर आबाशीनचा वापर केला आणि तो पण झिरो पॉईंट पंच्याहत्तर एम एल प्रति लिटरसाठी जर वापर केला तर याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला एकदम उत्तम भेटतात. आणि याचा वापर केल्यानं मंगूपासून मंगूपासून सुद्धा आपल्या बागेचं संरक्षण होतं, म्हणजेच मायटीसाइड म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याच्याही पलीकडे जाऊन आता हे झाले पाच कीटकनाशक, परंतु याच्यामध्ये अजून धानुकाचं जे ओमाइट येतं तर त्याचा सुद्धा जर आपण वापर केला तर एकदम जबरदस्त रिझल्ट ओमाइटचे सुद्धा येतात. त्याचबरोबर कोळीनाशक म्हणून आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी ओबेरॉन सुद्धा बाहेरचं जे प्रोडक्ट येतं ते सुद्धा चांगल्यापैकी काम करतं. मित्रांनो, हे जर कीटकनाशक आपण आपल्या बागेवरती सुरुवातीपासून स्टेज वाईज प्रत्येक स्टेजला जर वेगवेगळे कीटकनाशक जर वापरत गेलं तर निश्चितच आपल्याला याचे चांगले रिझल्ट भेटतील आणि सर्व किडीपासून सर्व रोगापासून आपली मोसंबी आणि संत्रा बाग एकदम व्यवस्थित राहील.
मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येऊ. धन्यवाद.